नांदेडच्या लेकीचे मोठे यश, घरच्यांनी केले जल्लोषात स्वागत. सविस्तर बातमी अशी की पारोटी तांड्याची रहिवासी गोविंदराव चव्हाण यांची नात राशी संजीवनी अजय चव्हाण हिने सेंट्रल लंडन येथील विश्वविद्यालय University of Westminster MA Interior Architecture एका वर्षाची डिग्री घेऊन नांदेडमध्ये परतली. त्यावेळी त्यांच्या घरच्यांनी रेल्वे स्टेशन येथे पुष्पहार व बुके देऊन तसेच फटाक्याची आतिषबाजी करत ढोल ताशा वाजवून भव्य स्वागत केले. यावेळी राशी यांची प्रतिक्रिया घेतली असता ती म्हणाली, माझे शिक्षण हे दहावीपर्यंतचे ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूल ह्या ठिकाणी झाले असून त्यापुढे शिक्षणाची इच्छा असल्याने आईवडिलांच्या आशीर्वादाने व माझे सहकारी कार्तिक मेहता यांच्या सहकार्याने मी हे शिक्षण घेऊ शकले. त्यामुळे आज माझ्या घरच्यांनी जे माझं स्वागत केले आहे त्यासाठी मी खूप आनंदित असून त्यांचे आभार देखील मानते. यापुढेही प्रत्येक मुलीला घरच्यांनी प्रेरणा दिल्यास मुली अभ्यास करून यशस्वी होतील असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
म्हणून आपल्याला किती आनंद होतो?
खरं तर आनंद हा आमचा एकट्याचाच नाही आहे, संपूर्ण कुटुंबाचा आहे, चव्हाण कुटुंबाचा आहे. कारण अख्ख्या आपण जर सोसायटीमध्ये जर बघितलं तर एकच मुलगी ही शिकत नसते किंवा एखादी स्त्री शिकत नसते. एखाद्या पुरुषाचं शिक्षण झालं तर ते एकट्या पुरुषाचं शिक्षण होते, पण एखाद्या स्त्रीचं जर शिक्षण झालं तर अख्ख्या समाजाचं शिक्षण होते, कुटुंबाचं शिक्षण होतं. आता आम्हाला डिस्क्रिमिनेशन करणं आमच्या सासऱ्यांनीच आम्हाला मुळामध्ये हे शिकवलं नाही, कारण आमचं ज्यांनी आमचे सासरे जे आहेत गोविंदराव चव्हाण यांनी शिक्षणाची बीजे रोवलेली आहे आणि आम्ही अशी अपेक्षा करतो की नवीन पिढीला या वटवृक्षाला चांगलं संगोपन करता यावं आणि त्या अनुषंगाने आम्ही हा छोटासा प्रयत्न केलेला आहे.
इतर मुली सुद्धा शिकण्याची इच्छा व्यक्त करतात अनेक ठिकाणी, त्यांना प्रेरणा देण्यासाठी.
काय सांग?
नक्कीच, कारण कसं आहे की मुलींनी शिक्षण मुली करू शकत नाही असं जे आपण आजकाल म्हणतो, तर हे आम्हाला कुठेतरी मोडकळीत काढायचं होतं. कारण स्त्री शिक्षणाला फक्त आपण तितक्याच एखाद्या सेक्टरपर्यंत किंवा एखाद्या रेडियसपर्यंतच त्यांना शिक्षण न देता त्याच्या सीमा वाढवल्या पाहिजे, त्यांना ती संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजे. आणि त्यांना भविष्यामध्ये पण देखील आपण कोणत्याही एका बंधनात न ठेवता जर त्यांना आपण या आकाशामध्ये जर भरारी घेण्यासाठी जर त्यांना उत्स्फूर्त जर केलं आणि त्यांना जर संधी प्राप्त करून दिली तर नक्कीच त्या चांगलं काम करू शकतात, याच्यामध्ये कोणताही वाद नाही आहे.
आपल्या यशाबद्दल.
माझं नाव राशी संजीवनी अजय चव्हाण आहे आणि माझं शिक्षण ऑक्सफर्ड इंग्लिश मीडियम स्कूल नांदेडवरून सुरू झालेलं आहे. मी माझं bachelors Sir J J College of Architecture मुंबईवरून करून घेतलेलं आहे आणि यानंतर मला मास्टर्स करण्याची संधी लंडनवरून युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टमिन्स्टरमधून मिळालेली आहे, जिथे मी MA in Interior Architecture pursue केलेलं आहे. आणि मला वाटते की आज मी भारतात परतले, त्याच्यामुळे माझ्या आईवडिलांनी माझं खूप उत्साहात स्वागत केलेलं आहे, म्हणून खूप आज आनंद होतो आहे. आणि जे काही मी आज आहे, मी माझ्या परिवाराला श्रेय देते आणि जे पण मी तिथून आज शिकून आलेली आहे ते मी नांदेड आणि भारताच्या विकासासाठी मी
प्रयत्न.
प्रयत्न करते.
इतर मुली सुद्धा तुमच्यासारख्या शिक्षणासाठी ह्या इच्छुक असतात, त्यांना काय संदेश असेल तुमचा?
खूप सारे ट्रबल्स येतात जेव्हा आपण काही करायला जातो तेव्हा, पण कधीही थांबायचं नसतं आणि शिक्षण नेहमी चालतच राहायला हवं.
डिग्री.